नीचे रखो, नीचे लाने के ऊपर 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 ना.
जय भवानी.
पक्षप्रमुखाचा आदेश न पाळणाऱ्यावर, पक्षप्रमुखाचा आदेश न पाळणाऱ्यावर. जय भवानी, जय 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 भवानी.
वारंवार आपण आमच्या नेत्यांनी दोन्ही नगरसेवकांना याबाबतची माहिती दिली की भाजपासोबतचे सर्व संबंध आपली युती दिल्लीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये युती तुटली आहे, यांना कोणत्याही प्रकारचा सहकार्य कोणत्याच ठिकाणी करायचं नाही आहे. आज चंद्रपूर महानगरपालिकेची महापौरपदाची निवडणूक होती, यामध्ये शिवसेनेचे नगरसेवक श्री सुरेश पचारे आणि विशाल निंबाळकर यांनी पक्षप्रमुखाचा आदेश, जिल्हा प्रमुखाचा आदेश, संपर्क प्रमुखाचा आदेश न पाळता भारतीय जनता पक्षाकडनं काही चिरीमिरी घेऊन यांना मतदान केलं. आज आम्ही वरून आम्हाला आदेश आले, त्याचा आम्ही हे ठेवून आज इथे निदर्शने केले. शिवसेनेचे नगरसेवक ज्यांनी भाजपासोबत जाऊन घरोबा केला, त्यांचा जो जनसंपर्क कार्यालयाचा बोर्ड होता तो आम्ही आता काढला. ज्यांनी गद्दारी केली त्यांना हा बोर्ड लावण्याचा अधिकार नाही.